आम्हाला असं बेघर व्हायचं तर आश्वासन कशाला दिले?
हम लोग का रहने का ठिकाना नहीं, हम लोग कहाँ जाएं?
हे काय लाडक्या बहिणी हे काय फक्त म्हणण्यापुरतंच का? आणि लाडक्या बहिणीसाठी काय करताय?
Kalyan डोंबिवलीमधल्या लाडक्या बहिणी अक्षरशः रडतायत. आम्हाला पंधराशे रुपये नको असं त्यांचं म्हणणं आहे. याचं कारण म्हणजे Kalyan डोंबिवलीमधील ज्या पासष्ट इमारतींचा मुद्दा आहे तो पुन्हा एकदा चर्चेला आलेला आहे आणि याच इमारती याच इमारतींपैकी एक इमारत म्हणजे डोंबिवलीतील आयरेगाव परिसरामध्ये आहे. या समर्थ इमारतीला नोटिसा धाडण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी पोलिसांनी जी आहे ती पाहणी केली आणि या ठिकाणी कधीही कारवाई होऊ शकते. अक्षरशः या नागरिकांची फसवणूक केली आहे. भूमाफिया असेल, बिल्डर असेल, ज्यांची ही जागा असेल किंवा रेराची जी यंत्रणा असेल किंवा रजिस्ट्रेशन ऑफिस असेल, सर्व ठिकाणाहून या लोकांची फसवणूक झालेली आहे. अनेक महिलांना पंतप्रधान पंतप्रधान आवास योजनेचा लाभसुद्धा मिळालेला आहे. मात्र आता या लाडक्या बहिणी रडतायत. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पंधराशे रुपये नको, आम्हाला जे आहे आमचं घर पाहिजे आणि जर आमच्यावर कारवाई होत असेल तर हे असे कसे भाऊ, असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. पाहुयात या इमारतीमधील महिलांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या. काय सांगाल, आज या ठिकाणी तुम्ही बोर्ड घेतलेला आहे आणि त्यामध्ये लाडक्या बहिणींचा उल्लेख केलेला आहे. तुम्हाला नोटीस आलेली आहे, केव्हाही घर खाली करायला लागू शकतं, तर तुम्हाला तुम्ही काय आव्हान करता?
मी तर म्हणेन म्हणजे माग मागच्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की कुणालाही बेघर व्हायला देणार नाही. सिक्स्टी फायचं जे बिल्डिंग आहेत ते सगळ्यांना न्याय मिळेल. मग हे आत्ता असं का? म्हणजे आम्हाला आत्ता लागोपाठ नोटीस येऊन के डी एम सीवाले आम्हाला इथे येऊन वॉर्निंग देऊन गेले. मग हे आम्हाला असं बेघर व्हायचं तर आश्वासनं कशाला दिले? आमची आता एवढी कमाई लागली, मिस्टर रिटायर आहेत, मग आम्ही जायचं कुठे? हां, मग लाडक्या बहिणींना पैसे देऊ नका ना, आम्हाला आमचं घर द्या. पैशाची कुणाला गरज आहे, कसंही कमवता येतील आणि पंधराशे रुपयात काही होत नाही. त्यामुळे आम्हाला आमचं घर द्या, आमच्या हक्काचं सगळं लि लिगल करून द्या. आणि आम्ही ॲक्च्युली लिगलच घेतलेलं आहे घर, आम्ही असं अनधिकृत घेतलंच नाही आहे घर. सगळे कागदपत्र आम्ही तपासून घेतलं आहे. त्यामुळे आम्ही म्हणणारच नाही आमचं अनधिकृत बांधकाम आहे आणि अनधिकृत आमचं घर आहे. घर घेताना माणूस कित्येक गोष्टींची हे करत असते, माहिती काढून वगैरे. माझ्या मिस्टरांनी आता रिटायर झालेले आहेत, आम्हाला प्रत्येक गोष्टीचा विचार, दोन मुली आहेत कॉलेजला, मग एवढं कसं आम्ही करणार? फायनान्स कंडिशन पण.
या ठिकाणी आपण बघितलं तर लाडक्या बहिणी या ठिकाणी रडताना दिसत आहेत. काय सांगाल ताई, काय आव्हान कराल मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना?
हम लोग को हिंदी बोलना आता है, मराठी नहीं बोल पाते हम लोग.
क्या आव्हान करोगे आप?
हम लोग को न्याय चाहिए, हम लोग को न्याय चाहिए. हमारे चार बच्चे हैं, सब बड़े बड़े हैं, सबका शादी ब्याह करना, हम लोग का रहने का ठिकाना नहीं, हम लोग कहाँ जाएं?
आपण बघतो या ठिकाणी सर्व ज्या महिला वर्ग आहेत या ठिकाणी त्या रडताना दिसत आहेत. तुम्ही काय सांगाल, काय आव्हान कराल? लाडक्या बहिणीचे बोर्ड या ठिकाणी दिसत आहेत.
मला बोलायला नाही येत.
हे काय लाडक्या बहिणी हे काय फक्त म्हणण्यापुरतंच का? आणि लाडक्या बहिणीसाठी काय करताय? आज आम्हाला रस्त्यावर यावं लागलं. हे असले भाऊ असतात का? खरं म्हणजे ऍक्च्युली यांनी आधीच सगळ्या गोष्टींची लक्ष दक्षता घ्यायला हवी होती. आता नाही, शेवटच्या क्षणी आम्ही कुठे जाणार? आम्ही कुठेच जाणार नाही. आमची लिगल बिल्डिंग आम्ही अनधिकृत घेतलंच नाही, आम्ही लिगलच घेतलेलं आहे.
आपण जर या ठिकाणी बघितलं तर सर्व ज्या महिला आहेत त्या ठिकाणी रडताना दिसत आहेत. साहजिकच आहे, कारण या महिलांनी सुद्धा त्यांच्या घराबद्दल खूप अशी स्वप्न बघितली होती आणि अचानक आता त्यांना नोटीस आलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी आम्हाला पंधराशे रुपये नको आहेत, आम्हाला आमचं घर द्या अशी जी विनंती आहे ती या ठिकाणी सर्व महिला करताना दिसत आहेत. आपण बघितलं तर संपूर्ण या इमारतीखाली जे वातावरण आहे ते भावूक वातावरण झालेलं आहे, तणावाचं वातावरण आहे आणि या ठिकाणी सर्व महिला रडत आहेत. त्यामुळे आता या kalyan dombivलीमधल्या या इमारतींबद्दल जे आहे राज्य सा राज्य शासन नेमका काय निर्णय घेतं ते सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनी खोतसह मयुरी चव्हाण, kalyan dombivli.